Hi, welcome back to our YouTube channel. आज आम्ही चाललो आहे शॉपिंगला. आज शॉपिंगला घेऊन जात आहेत समर्थाचे पप्पा, कारण आज त्यांना सुट्टी आहे. आणि इथे बघा, समर्था कशी रिक्षामध्ये बसून शायनिंग मारते. बऱ्याच दिवसांनी आज समर्थाला बाहेर काढलं आहे. खूप दिवसांनी तिला बाहेर नेतोय, कारण तिला फिरायला खूप आवडतं. म्हटलं आज तिच्यासाठी थोडीफार शॉपिंग करू. इथे आम्ही स्टेशनला पोहोचलो आहे. संडे असला तरी स्टेशनला आज पण गर्दी आहे आणि ट्रेन पण लेट आहेत, कारण मेगा ब्लॉक आहे. इथे समर्थाला झोप आली आहे म्हणून पप्पा तिचा खेळवत आहे, थोडा वेळ तिला जागा ठेवत आहे. पण तिला झोप भरपूर आलेली, कारण तिला असं बाहेर फिरायला कुठे नेलं ना की ती शांतपणे तिला झोपते ती अशी व्यवस्थित. आणि इथे ती इकडे तिकडे बघते. इथे आम्ही स्टेशनला पोहोचलो आहे, मस्जिद बंदर स्टेशनला पोहोचलो. आणि इथे बघा, समर्था तुम्हाला हाय करते सगळ्यांना. तिला खूप मजा येते, तिला फिरायला सगळ्यात जास्त आवडतं. इथे आम्ही पोचलो मार्केटला, पण आज काय वाटतं संडे असल्यामुळे जास्त काय मार्केट नाही आहे, ते आम्हाला नंतर कळालं. नाही तर इथे दादरला गेलो असतो डायरेक्ट. इथे थोड्याफार कपड्यांची शॉप आहे, थोडेफार कपड्यांची स्टॉल दिसत आहेत. पुढे बघू, अजून खूप गल्ल्या आहेत. इथून पुढे बघू आता कुठे कुठे काय काय भेटतंय आम्हाला. पहिली गणपतीची शॉपिंग, जे जे काही पहिला भेटेल तिथे आम्ही जाऊ. इथे कपड्यांचे शॉप आहेत किंवा अशा छोट्या मुलांचे कपडे असे आहेत. आम्हाला पहिल्यांदा गणपतीची शॉपिंग करायची आहे, मग आम्ही बाकी आमच्या कपड्यांची शॉपिंग करू. बघू आता. येथे फक्त खाण्याचे सगळे शॉप्स ओपन आहेत, जिथे आम्हाला काही घ्यायचं नाही आहे. इथे मला थोडीफार कपड्याची दुकानं ओपन दिसतात. बघू आता मी इथे काय घेते. पण मार्केट बंद असल्यामुळे इथे पण काय कपड्याचे जास्त ऑप्शन्स नाही आहेत. बघू आता बाप्पाची पहिली शॉपिंग करते. इथे बाप्पाची सगळी दुकानं ओपन होती. इथे मला दोन लड्या आवडल्या, छान होत्या, रिझनेबल प्राईसमध्ये होत्या. त्या दोन बाप्पासाठी घेतल्या. पुढे जाऊन मी बाप्पासाठी अजून डेकोरेशनचं सामान घेतलं. हे तो 100ला 8 देत होता आणि मला ते रिझनेबलही प्राईजमध्ये वाटले आणि दिसायला ते सुंदर दिसत होते, त्यामुळे मी ते 100ला 8 घेतले. पुढे जाऊन इथे बाप्पाच्या गळ्यातील कंठ्या, बाप्पाच्या गळ्यातील मोठे मोठे हार, त्याच्यानंतर बाप्पासाठी डेकोरेशनचे मकर छान छान सजवलेले होते, तेही छान दिसत होते. आता इथे गर्दी पण वाढली होती आणि ऊन पण खूप लागत होतं, त्यामुळे समर्था सारखी किरकिर करत होती. आणि आमचं सामानही तसं घेऊन ऑलमोस्ट झालं आहे. पुढे जाताना आता अजून एक शॉप दिसलं, ज्याच्यामध्ये झुमर होते, जे छताच्या मधोमध लावल्यावर खूप छान दिसतील. आणि असा होता आजचा ब्लॉग. हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा.